नमस्कार मंडळी, कल्याणी ऑडिओ बुकमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. कसे आहात तुम्ही? मी छान मस्त मजेत आहे. तर आता मी आज शिवलीलामृताचा 7वा अध्याय वाचायला घेते, ओव्या वाचायला घेते. आपली कथा वाचून झालेली आहे, सोमवंत व सुमतीची कथा, ती आपली मराठीतली वाचून झाली. तर ती मी आपल्या चॅनलवर टाकलेली पण आहे, ती तुम्ही आधी ऐका आणि मग ओव्या ऐकायला सुरुवात करा. तर मी आता ओव्या वाचते, तर मी वाचते, तुम्ही ऐका. श्री गणेशाय नमः. जय जय किशोर चंद्रशेखरा, उर्वी धरेंद्र नंदिनीवरा, भुजंगभूषणा सप्तकर नेत्रा, लीला विचित्रा तुझिया, भानुकोटी तेज अपरिमिता, विश्वव्यापका विश्वनाथा, रमा माधव प्रिया भूताधिपते अनंता, अमूर्तमूर्ता विश्वपते, परमानंदा पंचवक्त्रा, परात्परा पंचदशनेत्रा, परमपावना पयफेन गात्रा, परममंगला परब्रह्मा, मंदस्मित वदना दयाळा, षष्ठाध्यायी अतिनिर्मळा, सीमंतिनी आख्यान लीळा, स्नेहाळा तू वदलासी, श्रीधर मुख निमित्त करुण, तुची वदलासी आपुले गुण, व्यासरूपे सुतास स्थापून, रसिक पुराण सांगविसी. ऐसे ऐकता दयाळ, वदता झाला श्री गोपाळ, विदर्भ नगरी एक सुशीळ, वेदमित्र नामे द्विज होता. तो वेदशास्त्र संपन्न, त्याचा मित्र सारस्वत नामे ब्राह्मण, वेदमित्रास पुत्र सुगुण, सुमेधा नामे जाहला. सारस्वत सुत सोमवंत, उभयंतांचे मित्रत्व अत्यंत, दशग्रंथी ज्ञान बहुत, मुखोद्गत पुराणे, संहिता पदक्रम अरण ब्राह्मण, छंद निघंट शिक्षादान, ज्योतिषकल्प व्याकरण, निरुक्तपूर्ण दशग्रंथी. ऐसा विद्याभ्यास करिता, 16 वर्षे झाली तत्वता, दोघांचे पिते म्हणती आता, भेटा नृपनाथा वैदर्भासी. विद्या दावून अद्भुत, मेळवावे द्रव्य बहुत, मग वधू पाहुनी यथार्थ, लग्ने करू तुमची. यावरी ते ऋषीपुत्र विदर्भ रायासी भेटले सत्वर, विद्याधनाचे भांडार उघडोनी दाविती नृपश्रेष्ठा. विद्या पाहता तोषला राव, परी विनोद मांडिला अभिनव, म्हणे मी एक सांगिने भाव, धरा तुम्ही दोघेही. नैषधपुरीचा नृपनाथ, त्याची पत्नी सीमंतनी विख्यात, मृत्युंजय मृडानी प्रीत्यर्थ दाम्पत्य पूजा करी बहु. तरी तुम्ही एक पुरुष एक नितंबिनी होऊनी जावे ये क्षणी. दिव्य अलंकार बहुत धनी पूजिल तुम्हा कारणे. ये तेथून यावे परतून मग मीही देईन यथेष्ट धन. माता पिता गुरु नृपवचन कदा अमान्य करू नये. तव बोलती दोघे किशोर हे अनुचित कर्मनिंद्य फार. पुरुषास स्त्री वेश देखता साचार सचैल स्नान करावे. पुरुषासी नारी वेश देखता पाहणार जाती अधपाता. वेश घेणारही तत्वता जन्मोजन्मी स्त्री होय. हेही परस्त्री कर्म अनुचित तैसेची शास्त्र बोलत. त्याही वरी आम्ही विद्यावंत धन अमित मिळवू. आमुची विद्यालक्ष्मी सतेज तोषवू अवनीचे भुभुज. आमुचे नमुनी चरणांबुज धन देती प्रार्थुनिया. पंडितांची विद्या माय सद्गुणी विद्या अकाळी फळदायिनी. विद्या कामधेनू सांडुनी निंद्य कर्म न करू सदा. माता पित्यांहून विद्या आगळी संकटी प्रवासी प्रतिपाळी. पृथ्वीचे प्रभू सकळी देखोनिया जोडती कर. विद्याहीन तो पाषाण देख जिताची मृत तो शतमूर्ख. त्याचे न पहावे मुख जननी व्यर्थ श्रमविली. राव म्हणे दोघा लागून माझे मान्य करावे एवढे वचन. परमसंकट पडले पडून म्हणून अवश्य म्हणती ते धवा. राये वस्त्रे अलंकार आणून एकासी स्त्रीवेश देऊन सोमवारी यामिनी माझी जाण पूजा समयी पातले. जे सकळ प्रमदांची ईश्वरी जिची प्रतिमा नाही कुंभिनीवरी. जिस देखोनी नृत्य करी पंचक्षर प्रीतीने. रंभा उर्वशी चातुर्य खाणी परी लज्जा पावती जिस देखोनी. रेणुका जानकी श्रीकृष्ण भगनी उपमा शोभे जियेसी. तिणे हे दंपत्य देखुनी कृत्रिम पाहुनी हासे मनी. परी भावार्थ धरुनी चातुर्य खाणी हर भवानी म्हणोनी पूजित. अलंकार वस्त्रे यथेष्ट धन षडस्त्र अन्ने देत भोजन. शिवगौरी म्हणून नमस्कार करून बोळवी. जाता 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 ग्रामपंथ लक्षुनी पुढे भ्रतार मागे कामिनी. नाना विकार चेष्टा भासणी बहुत बोले तयासी. म्हणे आहे हे एकांतवन वृक्ष लागले निबिड सघन, मी कामना नळे करून, गेले आहाळून प्राणपती. तू वर्षोनी सुरत मेघ, शीतळ करी ममांग, मी नितंबनी झाले अभंग, जवळी पाहे येऊनिया. तो म्हणे का चेष्टा करीसी विशेष, फेडी वस्त्र होय पुरुष, विनोद करीसी आसपास, हासती लोक मार्गीचे. तव ते कामे होऊनी मूर्छित, मेदिनीवरी अंग टाकीत, म्हणे प्राणनाथा धाव त्वरित, करी शांत कामज्वराते. तव तो परतोनी आला सवेग, म्हणे हे नसते काय मांडिले सोंग, तुम्ही आम्ही गुरुबंधू निस्संग, ब्रह्मचारी विद्यार्थी. येरी म्हणे बोलसी काये, माझे अवयव चाचपोनी पाहे, गेले पुरुषत्व लवलाहे, भोगी येथे मज आता. हाती धरुनी तयासी, आडमार्गे नेले एकांतासी, वृक्ष गेले गगनासी, पल्लव भूमीसी पसरले. सालतमाल देवदार, आम्र कदंबादी तरुवर, त्या वनी देऊनी सत्वर, म्हणे शंका सांडी सर्वही. मी स्त्री तू भ्रतार निर्धार, नाही येथे दुसरा विचार, येरू म्हणे हे न घडे साचार, तुम्ही आम्ही गुरुबंधू. शास्त्र पढलासी सकळ, त्याचे काय हेची फळ, परत्र साधन सुकृत निर्मळ, विचार करुनी पाहे पा. आधीच स्त्रीवरी तारुण्य, परमनिर्लज्ज एकांतवन, मिठी घाली गळा धावून, देत चुंबन बळेची. घेऊन या त्याचा हात, म्हणे पाहे हे पयोधर कमंडुलवत, तव तो झिडकारुनी मागे सारित, नसता अनर्थ करू नको. धन्य धन्य ते पुरुषजनी, परयोषिता एकांतवनी, सौभाग्य सधन तरुणी, प्रार्थिता मन चळेना. वृत्तीस नव्हे विकार, तरी तो नर केवळ शंकर, त्यापासी तीर्थे समग्र, येऊनी राहती सेवेसी. जनरहित घोरवनी, द्रव्यघट देखिला नयनी, देखता जाय ओसंडुनी, तरी तो शंकर निर्धारे. सत्यवचनी सत्कर्मी रत, निगमागम विद्या मुखोद्गत, इतुके असोनी गर्वरहित, तरी तो शंकर निर्धारे. आपण देखता वर्म काढुनी, निंदक विंदिती वाग्बाणी, परिखेदरहित आनंदमनी, तरी तो शंकर निर्धारे.
दुसरियाचे कुटदोष गुण देखे ऐके जरी अनुदिन, परी ते मुखास नाणी गेलिया प्राण, तरी तो शंकर निर्धारी. न दिसे स्त्री पुरुष भाव जाण, गुरुरूप पाहे चराचर संपूर्ण, न सांगे आपुले सुकृत तपदान, तरी तो शंकर निर्धारे. पैल मूर्ख हा पंडित, निवडू नेणे समान पाहत, कीर्ती वाढवावी नावडे मनात, तरी तो शंकर निर्धारे. अभ्यासिले न मिरवी लोकात, शिष्य करावे हा नाहीच हेत, कोणाचा संग नावडे आवडे एकांत, तरी तो शंकर निर्धारे. विरोनी गेल्या चित्तवृत्ती, समाधी अखंड गेली भ्रांती, अर्थ बुडिलियाची नाही खंती, तरी तो शंकर निर्धारी. श्रीधर म्हणे ऐसे पुरुष, ते ब्रह्मानंद परमहंस, त्यांच्या पायींच्या पादुका निशेष, होऊनी राहावे सदा सर्वदा. वेदमित्र पुत्र साधू परम, धैर्यशस्त्रे निवटोनी काम, म्हणे ग्रामास चला जाऊ उत्तम, विचार करूया गोष्टीचा. ऐसे बोलूनी सारस्वत पुत्र, स्त्री रूपे सदना आणिला सत्वर, श्रुत केला समाचार, गत कथार्थ वर्तला जो. सारस्वते मांडिला अनर्थ, रायाजवळी आला वक्षस्थळ बडवीत, म्हणे दुर्जना तुवा केला घात, हत्या करीन तुजवरी. वेदशास्त्र संपन्न एवढाच पुत्र मज लागून, अरे तुवा निर्वंश केला पूर्ण, काळे वदन झाले तुझे. विदर्भ अधोगत मुख पाहत, म्हणे कृत्रिम केवी झाले सत्य, शिवमाया परम अद्भुत, अघटित कर्तृत्व तियेचे. राये मेळवुनी सर्व ब्राह्मण, म्हणे सतेज करा अनुष्ठान, द्यावे यासी पुरुषत्व आणून, तरीच धन्य होईन मी. विप्र म्हणती हे ईश्वरी कळा, आमुचेनी न पालटे भूपाळा. तेव्हा विदर्भ राव ते वेळा, आराधिता झाला देवी ते. हवन मांडिले दुर्धर, राव सप्तदिन निराहार, देवी प्रसन्न झाली म्हणे मागवर, मग बोले विदर्भ तो. म्हणे हा सोमवंत स्त्रीवेश, यासी पुनः करी पुरुष. देवी म्हणे ही गोष्ट निशेष, न घडे सहसा कालत्रयी. निस्सीम पतिव्रता सीमंतिनी, परमभक्त सद्गुण खाणी, तिचे कर्तृत्व माझेनी न मोडवे सहसाही. या सारस्वतासी दिव्यनंदन, होईल सत्य वेदपरायण, इस सुमेधावर जाण, लग्न करुनी देईजे. देवीच्या आज्ञेवरून त्यासीच दिदले लग्न करून, अंबिकेचे वचने जाण.
पुत्र जाहला सारस्वता. धन्य सीमंतिनीची शिवभक्ती, उपमा नाही त्रिजगती. जिचे कर्तृत्व हेमवती, मोडू न शके सर्वथा. सूत म्हणे ऐका सावधान, अवंती नगरी एक ब्राह्मण, अत्यंत विषयी नाम मदन, शृंगार सुगंध माल्यप्रिय. पिंगला नामे वेश्या विख्यात, तिसी झाला सदारत. सांडुनी ब्रह्मकर्म समस्त, माता पिता त्यागिली. धर्मपत्नी टाकुनी दुराचारी, तिच्याच घरी वास करी. मद्य मांसरत अहोरात्री, कर्म काम कर्दमी लोळत. करावया जगदुद्धार, आपणची अवतरला शंकर. वृषभ नामे योगीश्वर, होऊनी विचरत महिवरी. आपुले जे जे निर्वाण भक्त, त्यांची दुःखे संकटे निवारित. पिंगलेच्या सदना अकस्मात, पूर्व पुण्यास्तव पातला. तो शिवयोगींद्र दृष्टी देखून, दोघेही धावती धरिती चरण. षोडशोपचारे करून, सप्रेम होऊनी पूजिती. शुष्क सुपक्क स्निग्ध विदग्ध, चतुर्विध अन्ने उत्तम स्वाद. भोजन देऊनी बहुविध, अलंकार वस्त्रे दिधली. करुनिया दिव्य शेज, निजविला तो शिवयोगीराज. तळहाते मर्दिती दोघे चरणांबुज, सुवर्णाग्रज उदय होयतो. एक निशी क्रमोनी जाण, शिवयोगी पावला अंतर्धान. दोघे म्हणती उमा रमण, देऊनी दर्शन गेले आम्हा. देऊनी दर्शन गेला आम्हा. मग पिंगला आणि मदन, कालांतरी पावली मरण. परी गाठीस होते पूर्वपुण्य, शिवयोगी पूजनाचे. दाशार्ह देशींचा नृपती, वज्रबाहू नामे विशेष कीर्ती. त्याची पट्टराणी नामे सुमती, जेवी दमयंती नळाची. तो मदन नामे ब्राह्मण, तिच्या गर्भी राहिला जाऊन. सीमंतिनीच्या पोटी कन्यारत्न, पिंगला वेश्या जन्मली. कीर्तिमालिनी तिचे नाव, पुढे कथा ऐका अभिनव. इकडे सुमतीचे पोटी भूदेव, असता विचित्र वर्तले. तिच्या सवती होत्या अपार, ही पट्टराणी ईस होईल पुत्र. त्याही तीस विष दुर्धर, गर्भिणी असता घातले. तीस तत्काळ व्हावा मृत्यू, परिरोग लागला झाली प्रसूत. विष अंगावरी फुटले बहुत, बाळकासहित जननीच्या. क्षते पडली झाले व्रण, रक्त पुगळे रात्रंदिन. राये बहुत वैद्य आणून, औषधे देता बरे नोहे. रात्रंदिवस रडे बाळ, सुमती राणी शोके विव्हळ. मृत्यू ही नोहे व्यथा सबळ, बरी नव्हेची सर्वथा. लेकरू सदा करी रुदन, रायासी निद्रा न लागे रात्रंदिन. कंटाळला मग रथावरी घालून घोर काननी सोडिली. जेथे मनुष्याचे नाही दर्शन, वसती व्याघ्र सर्प दारुण. सुमती बाळकडे घेऊन सव्य अपसव्य हिंडतसे. कंटक पाषाण रुतती चरणी, मूर्छा येऊनी पडे धरणी. आक्रंदे रडे परी न मिळे पाणी, वृणे करुनी अंग तिडके. म्हणे जगन्मात्या कैलासपती, जगद्वंद्या ब्रह्मानंद मूर्ती. भक्त वज्र पंजरा तुझी कीर्ती, सदा गाती निगमागम. जय जय त्रिदोष शमना त्रिनेत्रा, जगदंकुर कुरकंदा पंचवक्त्रा. जय अजय पयफेन गात्रा, जन्मयात्रा चुकविका. अनादिसिद्धा अपरिमिता, मायाचक्रचालका सद्गुणभरिता. विश्वव्यापका गुणातीता, धाव आता सद्गुरो. ऐसा धाव करिता सुमती, तव वनी सिंह व्याघ्र गर्जती. परम भयभीत होऊनी चित्ती, बाळासहित क्षिती पडे. श्रावणारी तनये नेऊन वनी सांडिले उर्वी गर्भरत्न. की वीरसेन स्नुषा घोर कानन, पती वियोगे सेवी जैसे. सुमतीची करुणा ऐकून पशुपक्षी करीती रुदन. धरणी पडता मूर्छा येऊन, वृक्ष पक्षी छाया करिता ती. चंचू भरून या जळ, बाळावरी शिंपती वेळोवेळ. एकी मधुर मधुररस आणोनी स्नेहाळ, मुखी घालोनी तोषविती. वनगाई स्वपुच्छे करुनी, वारा घालिती रक्षिती जननी. असो यावरी ते राजपत्नी, हिंडता अपूर्व वर्तले. तो वृषभभार वणिक घेऊनी, पंथे जाता देखे नयनी. त्यांची या संगे करुनी, वैश्यनगरा पातली. तेथील अधिपती वैश्य साचार, त्याचे नाव पद्माकर. परमसौभाग्य उदार, रक्षक नाना वस्तूंचा. तेणे सुमतीस वर्तमान, पुसिले तू कोठील कोण. तिने जे वर्तले मुळीहून, श्रुत केले तया ते. ते ऐकुनी पद्माकर, त्याचे अश्रुधारा स्रवती नेत्र. श्वासोश्वास टाकुनी घोर, म्हणे गती थोर कर्माची. वज्रबाहूची पट्टराणी, पतिव्रता अवनीची स्वामिनी. अनाथा परी हिंडे वनी, दीनवदन आली येथे. मग पद्माकर म्हणे सुमती, तू माझी धर्मकन्या निश्चिती. शेजारी घर देऊनी अहोराती, परामर्श करी तियेचा. 100 ओव्या समाप्त.
मंडळी, सकाळी 15 मिनटं किंवा संध्याकाळी 15 मिनटं वेळ काढून तुम्ही लवकरात लवकर शिवचरित्र पहिल्या अध्यायापासून ऐकायला सुरुवात करा. आपले मराठीतल्या कथा प्रत्येक अध्यायाच्या आणि सगळ्या ओव्या मी वाचलेल्या आहेत आणि आपल्या चॅनलवर आहेत. तर जर तुम्ही स्वतः वाचल्यात तर खूपच छान, पण जर तुम्हाला वाचायला वेळ होत नसेल तर ॲटलिस्ट तुम्ही ऐकायला सुरुवात करा. त्याचा तुम्हाला स्वतःला, तुमच्या कुटुंबाला खूप मोठा फायदा होईल. तुमचे विचार पॉझिटिव्ह होतील, निगेटिव्ह विचार तुमच्या मनात येणार नाहीत, भविष्याची चिंता तुम्हाला सतावणार नाही, तुमची जी कामं असतील रखडलेली ती मार्गी लागतील, तुमची निर्णय क्षमता वाढेल, तुम्ही पॉझिटिव्ह विचार करायला लागाल, घरात एक छान मंगलमय प्रसन्न वातावरण राहील आणि मुख्य म्हणजे तुमची त्यामुळे तब्येत सुधारेल. कारण मानसिक स्वास्थ्य जर छान राहिलं तर ऑटोमॅटिक त्याचा परिणाम आपल्या शरीरावर होतो आणि आपलं मानसिक स्वास्थ्य सुधारलं की आपली तब्येतही छान उत्तम ठणठणीत राहते. तर त्यासाठी तुम्ही चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि हा आपला चॅनल अशा लोकांपर्यंत पोहोचवा की ज्या लोकांना या चॅनलची आपल्या खरंच गरज आहे. हा चॅनल याच उद्देशाने मी काढलेला आहे की ज्या वार्धक्य व्यक्ती आहेत, ज्या वृद्ध व्यक्ती आहेत की ज्यांना बसून वाचता येत नाही, तर ते झोपून ऐकल्या ऐकल्या वाचू शकतात, आराम खुर्चीमध्ये बसून ऐकू शकतात किंवा रात्री झोपताना ऐकू शकतात. म्हणजे तुम्ही सुद्धा जर समजा तुम्हाला रात्री झोप येत नसेल पटकन, तर एकीकडे तुम्ही जर मोठ्या आवाजामध्ये म्हणजे छान नॉर्मल आवाजामध्ये जर एकीकडं म्हणजे हा अध्याय लावून ठेवला तर तुम्हाला कधी झोप लागेल कळणारही नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तर त्यासाठी चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, छान छान कमेंट्स करा. ह्याच्यावर तुम्हाला हा माझा उपक्रम कसा वाटतोय ते सांगा. ओम नम शिवाय, ज्यांचा शंकर भगवानांवर महादेवावर विश्वास आहे त्यांनी ओम नम शिवाय कमेंट्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.